नमस्कार, I CON टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण अ, एक मोठे कलाकार आपल्यासोबत आहेत. नवोदित जरी असले तरी आपण जाणून आहात मागच्या गेल्या काही वर्षामध्ये एक मराठी फिल्म ज्याने अख्ख्या भारतभर तहलका माचवला आणि त्यानंतर मला वाटतं दुसरा कुठला तसा फिल्म झालाच नाही. <laughs> आणि तसं जर आपण विचार केला तर आज लवकरच मला वाटतं दहा तारखेला होतोय ना, दहा तारखेला आपल्या जवळचं चित्रपटगृहामध्ये एक फिल्म रिलीज होते, अप्सरा. आणि अप्सरा नाव घेतलं की जसं काही असं फुलं पडल्यासारखंच वाटतात <laughs> आणि तसेच एक दोन कलाकार आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबतच गप्पा मारणार आहोत की नेमकं अप्सरा याचं एक शॉर्टमध्ये काय सांगणार, नेमकं काय आहे फिल्ममध्ये? अप्सरालाच विचारूया आपण.
अ, अप्सरा म्हणजे आमच्यासाठी प्रेम आहे, नाती आहेत. सो त्या आम्ही मूवीमध्ये सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की अ, सगळीच नाती किती जपली पाहिजे, कशा प्रकारे. अ, प्रेम हे खूप इम्पॉर्टंट आहे. कोणतेही कास्ट किंवा धर्म काहीही असू दे, सगळ्यांना प्रेम हवं आहे. माणूस म्हटलं की त्याला प्रेम हवंच आहे आणि तेच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो आमच्या मूवीमध्ये सगळं काही आहे. ॲक्शन आहे, पॉलिटिक्स आहे, सामाजिक आहे, सगळ्या गोष्टीतून आम्ही फक्त प्रेमच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
क्या बात आहे. अ, बरेच पिक्चरमध्ये प्रेमच असतं, पण माझा एक प्रश्न असेल की ॲज अ प्रेम जे आपण फिल्ममध्ये तर बघतो, फिल्ममध्ये आपल्याला पाहायला आवडतं, फिल्ममध्ये करायला आवडतं, मात्र आपल्या घरात असलं की नकोसं वाटतं, असं का वाटत असेल?
नाही, मला नाही वाटत नकोसं माझ्या घरात प्रेम. माझ्या घरात ॲक्च्युली मी लहान आहे माझ्या घरामध्ये, सो मी लहान असल्यामुळे मी जास्त पॅम्पर मला केलेलं आहे. सो मला तर प्रेम हवं आहे आणि मला मिळतं. मी तर खूप हावरी त्या गोष्टींसाठी की मला तर हवं आहे बाबा, आणि प्रत्येक गोष्ट माझ्या घरात मला पहिले मिळते. सो मला पाहिजे प्रेम.
बरं सिद्धू, शूट चालू असताना अशी एखादी स्टोरी सांग ना जी की पडद्यावर दिसणार नाही आहे मात्र अस्तित्वात झालेली आहे, काय सांगणार?
अगदी अगदी. <clears throat> आम्ही फाईट सिक्वेन्स शूट करत होतो क्लायमॅक्सचा आणि मी पहिल्यांदा इतका हेवी फाईट सिक्वेन्स करत होतो. आम्ही बॉडी डबल वापरायचा नाही असं ठरवलं होतं आणि एका खुर्चीवर विठ्ठल बसलेला असतो, विठ्ठल काळे, आणि मी एक आठ दहा फुटावरून उडी मारून त्याच्या अंगावर यायचा, असा तो एक सिक्वेन्स होता. आणि असं ठरलं होतं की मी उडी मारल्यानंतर विठ्ठल खुर्चीवर बसलाय, त्याच्या इथे मी हात लावला की मागे खुर्चीवाला खुर्ची पुल करणार, फाईट मास्टर, हा त्याचा क्यू होता. आणि आम्ही रिहर्सल करत होतो, नाही टेकच होता. मी उडी मारली आणि त्यांनी खुर्ची पुल करून टाकली.
क्यू होता हात लावल्यावर मी उ- तिथून ॲक्शनलाच त्यांनी ओढून टाकली आणि बाय that time मी तिकडून रिलीज झालो होतो उडी मारून. सो मी जोपर्यंत त्या खुर्चीला पोहोचीन, ती सागाची खुर्ची होती जुनी, शिक्षकांची असते आपल्या तशी, ती खुर्ची आडवी पडली आणि त्याचे पाय वर आले आणि मी त्या खुर्चीचा पाय माझ्या इथे छातीत घुसला आणि ती सागाची खुर्चीचा पाय तुटला.
हां, हां. ओ. आई शपथ.
इतकी जोरात ती खुर्ची लागली आणि छाती सुजली. बरं, त्याच्या आधी आम्ही दोन दिवस फाईट सिक्वेन्स शूट करत होतो आणि हा तिसरा दिवस होता. फाईट सिक्वेन्समध्ये एक्स्ट्रीम उन्हात आम्ही शूट करत होतो, चाळीस डिग्री टेम्परेचर होतं. बरं, शॉटला रेनी रेनी सीन होता तो. सो शॉट असेल तर पाऊस पडायचा, अख्खा ओला चिंब, शॉट कट झाला की कडक ऊन. बेकार आजारी पडलो होतो. दोन दिवस नुसता पळतोय, चेझिंग सिक्वेन्स, मारामारी, त्याला अतिप्रचंड एनर्जी लागते आणि ह्या एनर्जीमध्ये तिसऱ्या दिवशी परत हे काहीतरी घडतंय. बरं, लोकेशन घेतलेलं असतं, तुम्ही ते डिनाय करू शकत नाही, परत पोस्टपोन करू शकत नाही, एवढा पैसा कुठून आणणार, काय करणार. त्याच्यानंतर आम्ही सात आठ तास शूट करत होतो. मी आजारी पडतोय, मी चक्कर येऊन पडतोय, मी परत दहा मिनिटांनी उठतोय, एक टेक देतोय, परत उठतोय, परत आजारी पडतोय, परत चक्कर येऊन पडतोय, गोळ्या खातोय, इंजेक्शन्स घेतोय आणि शूट करतोय. सो हे सगळं तुम्हाला दोन सेकंदात दिसेल बेअरली, आला आणि खुर्ची पडली, पण त्याच्या मागे जे घडलं, इथे माझ्या अजूनही छातीवर तो मार्क आहे. असं असं हा एक फारच भयानक किस्सा आहे.
अ, पण सिद्धू, याला असं म्हणता येईल का, जसं अ, हिंदी मूवीजमध्ये दिसतं एकदम सिक्स पॅक्स वगैरे बॉडी, पण त्या मानाने तो तसा नाहीच आहे, बरोबर आहे?
आज बिलकुल नाही. हो.
याला स्टील बॉडीच म्हणूया की.
<laughs> मला
<laughs> अ, बरं, अ, काही सांगता येईल, जसं आपण अ, हिंदी मूवीज करतो आणि मराठी मूवीज करतो, तो बऱ्यापैकी साम्य होतं आहे आता, पण तरी ते तेवढं जवळ नाहीच आहे. आणि आता जसं तू म्हटलास की अ, बऱ्यापैकी ॲडजस्टमेंट करावं लागतं आहे, म्हणजे गोळ्या खावं लागत आहेत, आराम करावा लागतो आहे, ब्रेक नाही मिळत आहे मोठा, तर अजूनही हिंदी आणि मराठीमध्ये दुविधा आढळते, काय वाटतं?
मला असं वाटतं सर, ती राहणार, कायम राहणार सर. मागे नागराज मंजुळे एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले होते की तुम्ही आत्ता अमिताभ बच्चन सरांसोबतचा सिनेमा मराठीत का नाही केलात? तर त्यांनी फार कमाल उत्तर दिलं होतं. ते म्हणाले होते की मला मराठीत असा निर्माता आणून द्या जे मला बच्चन साहेबांचा वर्ष देईल आणि मी त्यांना मराठी भाषा शिकवीन. एवढे पैसे जो निर्माता बच्चन साहेबांना देईल शिकवण्याचा आणि त्यांच्या पिरियडचा, मी मराठीत करतो.
तुर्तास पॉसिबल नाही आहे.
हां, सध्या खूपच अशक्य आहे. कारण काय होतं, मराठी निर्माता मुळातच खूप मातीतून येतो, खूप आपल्या छोट्याशा गावातून, छोट्याशा खेड्यातून त्याला काहीतरी करावंसं वाटतं. सो दोनशे कोटी, अडीचशे कोटी कोण कुठून, मराठी माणूस गरीब आहे सर, आणि तो काहीतरी करू पाहतोय हीच खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर बरोबर. पहिले तर आपल्याला निर्माता मिळत नाही.
निर्माता मिळत नाही सर, आणि निर्माता असेल तर मग त्या बजेटच पाच दहा कोटी, चार कोटी हे बजेट असल्यावर ह्याच्यात कसं काय ती तफावत राहणारच सर.
अ, काय बजेट असेल आपल्या फिल्मचा आणि साधारण किती दिवस लागलेत?
दिवस सांगू शकतो, बजेट एक्सप्लोज करायला मला मी अलाउड नाही आहे.
ओके.
दिवस आम्ही स साधारण एक सात आठ महिने याचं शूट केलं. मध्ये बरेच तांत्रिक अडचणी येत गेल्या.
अ, आधी वर्कशॉप घेतला होता का की डायरेक्ट?
ॲब्सोल्युटली आम्ही वर्कशॉप केलं, एक पंधरा वीस दिवसांचं वर्कशॉप केलं. नामदेव मुरकुटे याचे सहलेखक आणि डायलॉग रायटर आणि स्क्रीन प्ले रायटर आहेत, त्यांनी आमचं वर्कशॉप घेतलं बाकायदा पुण्यात. आम्ही त्याच्यात बऱ्याच गोष्टी शिकलो, बरंच बॉन्डिंग क्रिएट झालं आमच्या सगळ्या कास्टिंगचं, रिडिंग्स झाल्या, मग त्याच्यात डिलिव्हरी कशी चेंज होईल, मग मी हा सीन असा करून बघू का, तो सीन तसा करून बघू का, अशा बऱ्याच गोष्टींवर चर्चा, त्याच्यावर वर्किंग असं खूप झालं. आणि त्यानंतर आम्ही वीस दिवसांनंतर शूटला गेलो. आणि अर्थात तेच जे बॉन्डिंग झालं त्या पहिल्या पंधरा वीस दिवसात ते ॲब्सोल्युटली तुम्हाला दहा तारखेला मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे.
क्या बात. अ, बरं, तुला प्रश्न करेल मी एक. अ, जसं तुमच्या फिल्ममध्ये एक रिंकू म्हणून कलाकार आहे, बरोबर आहे? अ, कुठेतरी वाटत नाही का की स्वतःला तू पण आर्चीसारखं फेस करतेस?
मला असं वाटतं की
व्हायला पाहिजे किंवा
नाही, ती स्टोरी मला असं वाटतं की खूप वेगळी आहे. तिथे एकच आर्ची होती, इथे दोन आर्ची आहेत. आता ते दहाला कळेल की याची आर्ची कोण आहे, <laughs> म्हणजे ह्याची परी कोण आहे. आणि आमचं कॅरेक्टर खूप वेगळं आहे सर, म्हणजे असं सिमिलर बिलकुल नाही आहे. ती खूपच अशी लाऊड असेल तर परिणीती खूप सॉफ्ट आहे. सो असं कम्पॅरिझनच नाही दोन कॅरेक्टरमध्ये. सो असं मला वाटत नाही.
कम्पॅरिझन नाही, म्हणजे एक वेगळी ओळख या ठिकाणी निर्माण होते असं म्हणायला काय हरकत नाही.
हो, ऑफकोर्स ऑफकोर्स खूप वेगळं आहे. मला वाटतं अ, जे खूप असे लाऊड आहेत ते तिला रिलेट करतील, जे सॉफ्ट नेचर आहेत, अ, जे खूप असे अ, प्रेमळ किंवा सॉफ्टली सगळं बोलतायत ते मला रिलेट करतील. सो मला असं वाटतं की हे खूपच वेगळे कॅरेक्टर्स आहेत आणि त्या प्रकारेच ते करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
क्या बात आहे, बढिया. अ, बरे, दहा तारखेला आपला अ, चित्रपट अ, चिट चित्रपटगृहामध्ये येतोय, तर लोकांना काय मेसेज देणार? दोघं एकत्र बोलला तरी चालेल.
मला असं वाटतं की गर्दी करा, अ, तुमच्या प्रेमाची खूप गरज आहे. जसं आम्ही सांगितलं की आम्हाला खूप लागलं आहे ॲक्शन सिक्वेन्स करताना, खूप मेहनत <laughs> खूप मेहनत घेतली आहे, खूप जास्त रडलोय, हसलोय, सगळं केलंय.
मेहनतीला फळ यायला पाहिजे.
आणि आम्हाला असं वाटतं की तुम्हीच आहात सगळे आमचं की जे आम्हाला अजून पुढे काही करण्यासाठी उत्साह देऊ शकतात. सो प्लीज प्लीज तुम्ही गर्दी करा, अ, सिनेमा बघा, सिनेमागृहात जाऊन बघा, जवळच्या लांबच्या तुम्हाला वाटेल तिथे बघा, पण बघा आणि आम्हाला खूप प्रेम द्या. आमची गाणी पण तेवढीच सुंदर आहे, आमचं सगळ्यांचं बॉन्डही तेवढं सुंदर आणि स्टारकास्टही खूप चांगली आहे, नवीन आहे, फ्रेश आहे, काहीतरी फ्रेश बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्ही प्लीज जा.
काय सांगा?
अ, मी खानदेशचा नाही आहे, पण मी वरणबट्टीचा लय मोठा फॅन आहे आणि आणि मला माहिती आहे खानदेशचे लोक प्रेमाच्या बाबतीत वेडे आहेत. त्यांनी जर ठरवलं एखादी गोष्ट उचलून घ्यायची तर ते डोक्यावर उचलून धरतात. सचिन कुमावत दादा जे खानदेशचे आहेत, ज्यांचं गाणं आपल्या सिनेमात आहे, सचिन दादांनी स्वतः डान्स केलेला आहे, त्यांना खानदेशच्या लोकांनी जगभर प्रेम दिलं आहे. तितकंच जगभर तुम्ही आम्हालाही द्याल ह्याची मला खात्री आहे. मला खात्री आहे तुम्ही दहा तारखेला सिनेमागृहात जाणार आणि तुफान गा सिनेमागृहामध्ये गर्दी करणार आहात. सो जा, आम्हाला फोटो बिटो पाठवा आणि एक वेगळी लव्ह स्टोरी अनुभवा. दहा तारखेला अप्सरा बघा. Thank you.
सोबत अ, अप्सरामध्ये लीड केलेले दोघं, अ, आपण फिल्मीच नाव घेऊ त्यांचे, सिद्धू आणि परी. अ, यांच्यासोबत गप्पा मारताना एक मात्र या ठिकाणी अ, जाणवतं आहे की अ, आपलेच माणसं आणि आपल्या माणसांसाठीचा हा मूवी आहे. कारण सर्वात महत्त्वाचं की आपले खानदेशचे जे आहेत सचिन दादा, ते आपल्याकडे बऱ्यापैकी फेमस आहेत. त्यांचे सॉन्ग असतील, त्यांचे डान्स असतील आणि त्यांनी देखील मूवीजमध्ये त्यांचं मला वाटतं सॉन्ग दिलेलं आहे आणि रील पण केलेला आहे. म्हणजे हा आपल्या माणसांसाठी आपल्या माणसांनी बनवलेला जो पिक्चर आहे तो आपण सर्वांनी पाहिलाच पाहिजे.
Thank you.